मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र यांची वंशावळ. ब्रह्मा, ब्रह्माचा पुत्र मरीची, मरीचीचा पुत्र कश्यप, कश्यपचा पुत्र विवस्वान, विवस्वानचा पुत्र वैवस्वत मनु, वैवस्वत मनुचा पुत्र इक्ष्वाकू, इक्ष्वाकूचा पुत्र कुक्षी, कुक्षीचा पुत्र विकुक्षी, विकुक्षीचा पुत्र बाण, बाणचा पुत्र अनरण्य, अनरण्यचा पुत्र पृथू, पृथूचा पुत्र त्रिशंकू, त्रिशंकूचा पुत्र धुंदुमार, धुंदुमारचा पुत्र युवनाश्व, युवनाश्वचा पुत्र मांधता, मांधताचा पुत्र सुसंधी, सुसंधीचे दोन पुत्र ध्रुवसंधी व प्रसेनजित. ध्रुवसंधीचा पुत्र भरत, भरतचा पुत्र असित, असितचा पुत्र सगर, सगरचा पुत्र असमंज, असमंजचा पुत्र अंशुमान, अंशुमानचा पुत्र दिलीप, दिलीपचा पुत्र भगीरथ, यानेच गंगा पृथ्वीवर आणली. भगीरथचा पुत्र ककुत्स्थ, ककुत्स्थचा पुत्र रघु, रघुचा पुत्र प्रबुद्ध, प्रबुद्धचा पुत्र शंखन, शंखनचा पुत्र सुदर्शन, सुदर्शनचा पुत्र अग्निवर्ण, अग्निवर्णचा पुत्र शीघ्रग, शीघ्रगचा पुत्र मरु, मरूचा पुत्र प्रशुशुष्क, प्रशुशुष्कचा पुत्र अमरीश, अमरीशचा पुत्र नहुष, नहुषचा पुत्र ययाती, ययातीचा पुत्र नाभाग, नाभागचा पुत्र अज, अजचा पुत्र दशरथ. दशरथचे चार पुत्र राम, भरत, लक्ष्मण व शत्रुघ्न. ब्रह्माच्या 40व्या पिढीत श्रीराम जन्मले. 40 पिढ्यात असं झालं नाही, असं केलं नाही. 40 पिढ्या हे वाक्य प्रचार यातून जन्माला आले. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.